माता की जय! भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, घटनेचा शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, संत रविदासांचा. बोला भारत माता की जय! भारतीय जनता पार्टीचा, डॉक्टर अभिलाषा पाटील आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बोला भारत माता की.
भारतीय जनता पक्षाच्या प्रभाग नऊ संयुक्त प्रचार कार्यालयाचं उद्घाटन, प्रचारार्थ मतदार भेटीगाठी. याप्रसंगी भाजपा नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार डॉक्टर सौ अभिलाषा पाटील वसावे यांची उपस्थिती. नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत भारतीय जनता पक्षानं प्रचारात दमदार आघाडी घेतली आहे. प्रभाग क्रमांक नऊ अनुसूचित जाती पुरुष राखीव तसेच खुल्या प्रवर्गासाठी महिला राखीव असल्यानं प्रभाग क्रमांक नऊ राजकीयदृष्ट्या महत्वाचा प्रभाग आहे. भारतीय जनता पक्षाच्या नगराध्यक्ष पदाच्या सुशिक्षित उमेदवार डॉक्टर सौ अभिलाषा पाटील वसावे यांच्या हस्ते प्रभाग क्रमांक नऊ संयुक्त प्रचार कार्यालयाचं शानदार उद्घाटन करण्यात आलं होतं. यावेळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जगद्गुरू संत शिरोमणी गुरु रविदासजी महाराज यांच्या प्रतिमेला उपस्थित मान्यवरांनी पुष्पहार अर्पण करत विनम्र अभिवादन केलं. तदनंतर भारतीय जनता पक्षाचे माजी जिल्हा उपाध्यक्ष तथा स्टार प्रचारक श्री राजूदादा गावित यांनी तसेच भाजपा अल्पसंख्याक प्रदेश महामंत्री श्री एजाजभाई शेख यांनी आपलं मनोगत व्यक्त करून उपस्थित मतदार व भाजप पदाधिकारी यांना मंत्रमुग्ध केलं. भारतीय जनता पक्षाच्या प्रभाग क्रमांक नऊ संयुक्त प्रचार कार्यालयाचं उद्घाटन प्रसंगी नगराध्यक्ष पदाच्या सुशिक्षित उमेदवार डॉक्टर सौ अभिलाषा पाटील वसावे, नवापूर नगर परिषद निवडणूक प्रभारी सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक श्री अजय वसावे, माजी जिल्हा जिल्हा उपाध्यक्ष राजूदादा गावित, अल्पसंख्याक मोर्चाचे प्रदेश महामंत्री एजाज शेख, ज्येष्ठ नेते घनश्याम परमार, जिल्हा महामंत्री ॲडव्होकेट सत्यानंद गावित, जिल्हा नेते कुश गावित, ज्येष्ठ नागरिक सोमा तिजवीज, ज्येष्ठ नागरिक रतिलाल आहिरे, छोटू चव्हाण, प्रभाग क्रमांक नऊ चे उमेदवार लक्ष्मण चव्हाण, सौ कल्पना विजय तिजवीज, सामाजिक कार्यकर्ते विजय तिजवीज, सौ प्रतिभा छोटू आहिरे यांच्यासह मतदार बंधू भगिनी तसेच भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्रभाग क्रमांक नऊच्या उमेदवारांचा प्रचारार्थ भाजपा पदाधिकारी यांनी गल्लोगल्ली नगराध्यक्षासह प्रचार करत भारतीय जनता पक्षाच्या कमळ या चिन्हावर बटन दाबून प्रचंड प्रमाणात उमेदवार निवडून आणण्याचं आवाहन केलंय.
प्रचार सभेचं कार्यालयाचं उद्घाटन निमित्ताने प्रभाग क्रमांक नऊ मध्ये उद्घाटन झालेलं आहे आणि या कार्यक्रमाला उपस्थित नवापूर नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर अभिलाषाताई पाटील, नवापूर तालुक्याचे विधानसभा क्षेत्राचे प्रभारी आमच्या सर्वांचे मार्गदर्शक अजय वसावे साहेब, तसेच या प्रभागमध्ये ज्यांनी उमेदवारी केले असे लक्ष्मणजी चव्हाण आणि कल्पनाताई विजय तिजवीज यांना मोठ्या मताधिक्याने निवडून द्यावे असं आवाहन करतो. मी आवाहन का करतो? आपण आधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना दिले. मन चंगा तो कठे तुम्ही गंगा सांगणार आहे. राष्ट्रसंत रविदासांच्या प्रतिमेला आपण माल्यार्पण केलेले आहेत आणि जो समाज अनेक वर्ष आपल्या समाजाला पुढे नेण्यासाठी संघर्ष करत होता, मोदीजी जो दोन हजार चौदा नंतर सत्तेत आल्यावर न्याय मिळाला. न्याय कोणता? तर आपल्या समाजाचे इथे बहुसंख्य मध्ये जो समाज राहतो तो, तो दलित समाजाचे आपल्या देशाच्या सर्वोच्च पदावर ज्यांना पाच वर्ष राष्ट्रपती केले ते फक्त मोदी साहेबांनी केलं. आपण वर्षानुवर्ष काँग्रेसला मतदान केलं, परंतु आपल्या समाजाला कधी पुढे केलं नाही. मोदी साहेब आल्यावर केलं, हे लक्षात ठेवलं पाहिजे. नंतर मोदी साहेब आल्यावर माझ्या लाडक्या बहिणींना मत पैसे दिले, दिले की नाही? दिले ना. मोफत धान्य आमच्या आई बहिणी आम्हाला शिजवून खाऊ घालतात, मोफत धान्य मिळतं की नाही? हे कुलदेव यांनी मिळू दिलं नाही. काय सांगतात? हे अतिक्रमण मध्ये राहतात का हो? मी विरोधी पक्षांना सांगू इच्छितो, आमच्या लोकांना तुम्ही अमेरिकेत पाठवणार का पाकिस्तानमध्ये पाठवणार? आमचे मोदी साहेब, फडणवीस साहेब तीन लाख द्यायला तयार आहेत. तुम्ही रिपोर्ट पाठवतात की हे अतिक्रमण मध्ये, मग दलित समाज असेल, आदिवासी समाज असेल, झोपडपट्टीमध्ये जिथे ना रस्ता आहेत ना जिथे गटारी आहेत, अगदी खराब परिस्थितीमध्ये पंच्याहत्तर वर्ष जास्त झाल्यावर सुद्धा राहतात. मी सर्वांना आग्रहाने विनंती करेन, विरोधी पक्ष आहे, मी त्यांना विरोधी पक्ष विचारांचे सांगतो, ते दुश्मन नाही, ते पण आपले. बघा, तिकडे पण एक एखाद्या एक, एका पक्षाचं प्रचाराचं एक मंडप लागलाय, त्यांच्या समोर इथे बिलकुल भांडाभांडी नाही. परंतु दोन हजार चौदा नंतर विकासाचं जे मोहीम मोदी साहेब, फडणवीस साहेबने सुरू केलंय, आता इथे सुद्धा कमळ फुलला पाहिजे. आणि म्हणून विरोधी किती बल्लाडे असू द्या, परंतु आता इथेही नवापूर नगरपालिकेमध्ये कमळ फुलला पाहिजे, तरच आपण फडणवीस साहेब जे आपले मुख्यमंत्री आहेत त्यांना सांगू की आम्हाला डबल निधी पाहिजे. आणि मग घरकुलांसाठी तुम्हाला आश्वासन दे- देऊ इच्छितो. साहेबांनी मला सांगितलं, आम्ही सहा महिन्यात अशी सगळी
निवडणुकीच्या प्रभाग क्रमांक नाही नाही हे पाठीमागे पीठ.
एक मिनिट, एक मिनिट.
प्रभाग क्रमांक नऊच्या कार्यालयाचे उद्घाटन आणि प्रचार फेरीचे आयोजन या ठिकाणी करण्यात आलं आहे. यात आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर अभिलाषा पाटील वसावे या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे अ, नगरसेवक पदाचे उमेदवार कल्पनाताई तिजवीज आणि लक्ष्मण भाऊ आहेर आहिरे चव्हाण आणि आमचे या ठिकाणी निव निवडणूक प्रभारी सत्यानंदजी गावित, अ, अजय वसावे साहेब, विधानसभा प्रमुख राजूदादा गावित, उपस्थित सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की बुवा आपण आता इथून नारळ फोडून आणि लगेच आपण प्रचाराला सुरुवात करू.